पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांच्या संकल्पनेतून आज पंढरपुरात बंद अवस्थेत असलेले पद्मावती उद्यान, स्टेशन रोड परिसर तसेच विवेकवर्धिनी प्रशाला आदी भागात महास्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महास्वच्छता अभियानाचे एकीकडे नागरिकांकडून स्वागत होत असतानाच दुसरीकडे भाजपचे माजी शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी या महास्वच्छता अभियानावर टीका केली असून शहराच्या विशिष्ट भागातच महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं आहे. संपूर्ण पंढरपूर शहरानं मतदान केलं आहे, याचा विसर नगराध्यक्ष यांना पडला आहे का, असा सवाल उपस्थित करीत पंढरपुरातील चंद्रभागा नदीचे वाळवंट, घाट परिसर या ठिकाणी साठलेले कचऱ्याचे ढीग आणि घाणीचे साम्राज्य याकडे विक्रम शिरसाट यांनी लक्ष वेधलं. पंढरपूर नगरपालिकेकडून मागील काही दिवसांपासून शहरात स्वच्छता अभियान राबवलं जात असून एकोणतीस तीस जानेवारी रोजी पंढरपुरातील चंद्रभागा वाळवंटाची ही स्वच्छता पालिकेच्या वतीनं करण्यात आली होती आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून आज नगराध्यक्ष डॉक्टर प्रणिता भालके यांच्या उपस्थितीत शहरातील इतर काही भागात हे महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. मात्र विक्रम शिरसाट यांनी या निमित्तानं डॉक्टर प्रणिता भालके यांच्यावर टीकास्त्र सोडल्याचं दिसून येत आहे.
आज पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने अ, महाआरोग्य अ, महास्वच्छता अभियान आज या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये राबवण्यात आलं. ते अभियान फक्त शहरासाठी नव नसून फक्त व्ही आय पी जिथं स्वच्छता आहे त्या रो त्या रोडवरती हे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. अखंड साधू संतांचे पावन अखंड साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या चंद्रभागेच्या पात्राची अवस्था आपण काय आहे बघितलेलं आहे. आज विजया एकादशी आहे. हे अभियान प- अभियान खरं ग- पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये राबवणं गरजेचं होतं, परंतु ज्या भागात ते व्ही आय पी रोड आहे, स्वच्छता झालेली आहे, त्या भागामध्ये पंढरपूर नगरपालिकेने पंढरपूरच्या नगराध्यक्षा यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवून अ, एक स्टंटबाजी केलेली आहे. आणि दुसरी क- पंढरपूर शहराची पंढरपूर शहरामध्ये ज्या अ, नागरिकांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे, त्यांना काय फक्त एका भागाने निवडून दिलं नाही, पूर्ण पंढरपूर शहराची स्वच्छता त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्हायला पाहिजे होती, पण तशी काय स्वच्छता झालेली दि-, दिसून येत नाही. अतिशय भयानक अवस्था या चंद्रभागेच्या पत्राची असेल, तसेच आपण प्रदक्षिणा मार्गाची बघत आहात, भयानक अवस्था झालेली आहे. तरी हे काही एक दिवसाचं दोन दिवसाचं स्वच्छता अभियान राबवून राबवणं गरजेचं नाही. याचा, याच्यासाठी रोजच चंद्रभागेचे पत्र असेल, पंढरपूर शहरातील स्वच्छता, अ, झाली पाहिजे. आणि जर अशाच पद्धतीने जर मनमानी कारभार चालणार असेल आणि जर इथून पुढे चंद्रभागेचं पात्र असेल, प्रदक्षिणा मार्ग असेल, पूर्ण पंढरपूर असेल, याची जर स्वच्छता जर नाही झाली तर आम्हाला नगरपालिकेच्या प्रतिनिधींच्या, नगरपालिकेच्या प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवावा लागेल.
आज एकादशी निमित्त तुम्ही पंढरपूरमध्ये आला, पण दुसरीकडे पंढरपूर शहरामध्ये अ, स्वच्छता अभियान राबवलं. चंद्रभागेमध्ये स्वच्छता अभियानाचं अ, कोणी सुद्धा आलं नाही इकडं स्वच्छता करण्यासाठी, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
सर्वात जास्त गरज म्हणलं तर चंद्रभागेला स्वच्छ स्वच्छ करण्यासाठी ची गरज आहे. नगरपालिकेला एकच विनंती आहे की जिथं स्वच्छता आहे तिथं काय करून उपयोग नाही. सगळ्यात जास्त गरज म्हणलं तर ह्या चंद्रभागेला आहे. इथं घाण मरणाची आहे. तीर्थ नदीचं जे आहे ते बी दूषित झालेलं आहे. तर वाळवंट हे दूषित झालेलं आहे. जे दहावे वगैरे करतात लोक, त्या दहाव्यामुळे जे कपडे म्हणा जे घाण आहे त्या घाणीनं सगळं म्हणजे परिसर अ, अशुद्ध झालेला आहे. ते नगरपालिकेने स्वच्छता करून व्यवस्थित करावं एवढीच विनंती आहे.